आणि हा दोनशे रुपयाला आहे. हे सिम्पलमध्ये छान आहे. पॅचेस आहेत मोठे मोठे जे आपण गणपती डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. मस्त फ्लावर आहेत. साडेतीनशे रुपयाला आहे.
सुकायला गेला.
तीनशे रुपये जोडी आहे. सहाशे रुपयाला दोन आहेत. दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. शंभर दीडशे अशा सगळ्या रेंजमध्ये आहेत. एकशे ऐंशी रुपयाला आहेत सगळे. हा सात बाय सातचा साईज आहे. हा एक
एकशे साठ.
एकशे साठ रुपये. तो पूर्ण चारशे रुपयाला येईल. सहा फुटाचा आहे आणि भरपूर आहे, म्हणजे भरलेला आहे. सत्तर रुपयाला एक. ऐंशी रुपयाला पॅकेट आहे. पन्नास पीस आहे त्याच्यामध्ये. दोनशे रुपये डझन. बरे स्वस्त आहेत मग एकदम. दुकानामध्ये साडेतीनशे रुपये आणि यांच्याकडे दोनशे रुपये. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी निघालेले उल्हासनगरला. मुंबईला तर भरपूर ब्लॉग एक्सप्लोअर करून झाले आणि अपलोड केलेत आणि तुम्ही पाहिलेतही. ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी नक्की जाऊन पहा, खूप छान ब्लॉग आहेत. आणि आता निघालेले आहे मी उल्हासनगरला. उल्हासनगरला पण गणपती डेकोरेशनचे भरपूर शॉप आहेत. तर प्रत्येक शॉपमध्ये काहीतरी वेगळं डिफरंट असं तुम्हाला पाहायला मिळेलच. प्रत्येक शॉपमध्ये काहीतरी वेगळं असतंच. म्हणजे काही ठिकाणी मंदिरं असतात, तर काही ठिकाणी पडद्याचे डेकोरेशन असतात, काही काही ठिकाणी आर्टिफिशियल फुलांचे डेकोरेशन असतात, तर काही ठिकाणी नुसते आर्टिफिशियल फुलं सगळ्या पाहायला मिळतील. सगळ्या पाहायला मिळतील म्हणजे ॲक्च्युली हा जो ब्लॉग आहे तो उल्हासनगरच्या ट्रॅव्हलिंगचा आहे. म्हणजे आता मी उल्हासनगरला जाऊन काय काय दाखवणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ज्या ज्या शॉपमध्ये शूटिंग केली आहे किंवा जो जो शॉप मी एक्सप्लोअर केलेला आहे तो त्याचा प्रत्येक ब्लॉग वेगळा येईल, प्रत्येक मार्केटचा किंवा प्रत्येक शॉपचा. तर आता मी निघालेली, तयारी झालेली आहे माझी, सगळं जेवण माझं आवरून वगैरे, सगळ्यांचा नाश्ता सगळं झालं आहे. बारा वाजलेत आणि आता निघते. एका गाडी जर भेटली तर अर्धा पाव पाऊण तासामध्ये मी उल्हासनगरला पोहोचेन. तर चला मंडळी, आता डायरेक्ट उल्हासनगरलाच भेटूया. इथे मी आता आलेले आहे कल्याणला. कल्याणवरून उल्हासनगरला गजानन मार्केटला कसं जायचं, गणपती डेकोरेशनच्या मार्केटला कसं जायचं ते मी तुम्हाला सांगते आता. इथे समोरच हा कल्याण स्टेशन आहे. कल्याण वेस्ट आहे, ही वेस्ट साईड आहे. आणि कल्याणचा हा रेल्वे स्टेशन आहे. समोर बघू शकता इथे तिकीटचं तिकीट काउंटर आहे इकडे समोर. इकडे सगळ्या रिक्षा लागलेल्या असतात. तर कल्याण वेस्टला आले तर इथे आपल्याला उल्हासनगरला जाण्यासाठी भरपूर गाड्या आहेत. पण ज्या मार्केटला आपल्याला जायचं आहे गजानन मार्केटला, तर ती उल्हासनगर दोन, ही बघा अशा वेगवेगळ्या आहेत. उल्हासनगर एक, उल्हासनगर दोन असे पा म्हणजे बरेच नंबर आहेत. कारण उल्हासनगरला बरेच मार्केट आहेत, पण आपल्याला जायचं आहे गणपती डेकोरेशनच्या मार्केटला, कपडा मार्केट जिथे आहे तिथे गजानन मार्केटला. तर त्या तिथे जाण्यासाठी आपल्याला उल्हासनगर दोनसाठी ही रिक्षा पकडायला लागते.
ही रिक्षा पकडावी लागते आणि या रिक्षातून आपल्याला जायचं आहे गजानन मार्केटला. तर चला मंडळी, इथे मी आता उल्हासनगरला आलेली आहे गजानन मार्केटला. हा गजानन मार्केटचा रिक्षा स्टँड आहे. इथे सगळा कपडा मार्केट आहे. ॲक्च्युली हा कपडा मार्केट आहे, पण आता या कपडा मार्केटला सगळं आपलं ग- ganpati decoration सगळं इथे अ, कल्याणला येणाऱ्या गाड्या आहेत आणि अ, जेव्हा शॉपिंग करून याल तेव्हा पुन्हा कल्याणला जायला इथूनच तुम्हाला रिक्षा मिळतील. शकता जास्त करून साड्यांचे दुकान आहेत आणि आतमध्ये जो मार्केट आहे कपडा मार्केट, तर अ, तिकडे तर सगळे कपड्यांचे दुकान आहेत. तर इथे बघू शकता हा फटाकड्यांचा दुकान आहे. फटाकड्यांच्या सोबत इथे इथे पण डेकोरेशन आहेत. गणपती आहेत त्याच्यामुळे साड्यांना तर भरपूर ऑफर आणि भरपूर सेल आहेत. तर हा समोर रिक्षा स्टँड आहे. रिक्षा स्टँडच्या राईटला हा गजानन मार्केट आहे. तर इकडे आपल्याला जायचं आहे. तर हा बघू शकता हा आहे कपडा मार्केट. तर हा कपडा मार्केटच्या इकडे या समोरला नेहरू चौक आहे. तर नेहरू चौकला आपल्याला जायचं आहे डेकोरेशन बघायला. तर इथे पण बघू शकता आर्टिफिशियल फुलांचं सगळं डेकोरेशनचा होलसेल मार्केट आहे पूर्ण. तर हा समोर बघू शकता हा आहे नेहरू चौक. इथे इथून आपण आलो मगाशी रिक्षाने आणि हा नेहरू चौक आहे आणि नेहरू चौकच्या समोरच हा बघू शकता इथे बोर्ड आहे. तर इथे बघू शकता सम- नेहरू चौकच्या समोर इकडे सगळा डेकोरेशनचं मार्केट आहे. गणपती डेकोरेशनचे सगळ्या माळा, पडदे, आर्टिफिशियल फुलं, डेकोरेशन आपले जे मंदिरं वगैरे असतात ती सगळं काही या मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. कितने काय? अडीचशे रुपयाला तोरण आहे हा आणि हा दोनशे रुपयाला आहे.
ये डेढ़ सौ का है.
हा दीडशे रुपयाला आहे. मस्त आहे आपण. आणि हे पण अँगल्स वगैरे असं टांगण्यात येत. हे कैसे आहे? ये कैसे आहे?
डेढ़ सौ के दो.
दीडशे का दो? दीडशे दोन आहेत. ॲक्च्युली आज आले मी संडेला, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे. आणि इकडे पण बघू शकता इथे पडद्याचे डेकोरेशन आहेत. जरा काळोख झालाय दुपारी, ए दुपारचा दीड वाजलाय आणि काळोख किती झालाय, कारण पावसाची लक्षणं दिसत आहेत, पाऊस पडतोय. इथे राख्यांची सगळी दुकान आहेत.
या होलसेल आहे या. राख्या वगैरे आहेत.
राख्यांचं आहे आणि गणपतीचं पण
कंट्या पाहिजे, कंट्या पण भेटतील होलसेल वरती या.
बघू शकता, राधे राधे म्हणून आहे दुकान.
बोले मॅडम क्या दू?
कंठ्या वगैरे सगळं आहे इथे. तर बघू शकता हा मार्केट आहे. आता या मार्केटमध्ये मी काय काय एक्सप्लोर करेल ते तुम्हाला पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आता सध्या मी हा मार्केट असाच तुम्हाला दाखवते. कुठल्या मार्केटमध्ये जाणार आहे, कुठल्या शॉपमध्ये जाणार आहे ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. सगळे इथे पण छान असे आहेत. ते खूप मस्त आहे दुकान, बघू शकता. इथे कंठ्या पण आहेत. ॲक्च्युली इथे गर्दी भरपूर आहे.
हाँ, वो सब है नहीं, वो
इकडे पण डेकोरेशन आहेत मस्त मस्त, अजून लावलेत नाही ॲक्च्युली. थर्माकोलचं आहे का? फॉर्मचं आहे, थर्माकोलचं नाही आहे. कितीला आहे?
ये सेवन थाउजेंड।
सात हजारचं आहे. ये क्या हुआ, खाली यही है क्या?
नहीं, सेट है पूरा।
पाण्यावर दिवे. कितना टाइम चलेगा?
ये दस पंद्रह दिन चलेगा आराम से पानी पे.
दस पंद्रह दिन.
हाँ, गणपति में ही चलता है ना, पूरा सेल है अंदर से.
अच्छा,
दो तीन डला हुआ है.
तो कंटिन्यू चलता है कि पानी डालना ही पड़ता है कंटिन्यू?
नहीं, पानी लगे पड़ा ही रहता है बस, कंटिन्यू चलता ही रहेगा.
खाली पानी डालेंगे तभी चलता है. ओके. पाण्यावरचे दिवे आहेत ते. मुंबईला मी बा दाखवलेले दिवे. बरं आहे, तेल नको जायला ना. <laughs> तेल नको टाकायला जास्त आणि टेन्शन पण नाही, भीती पण नाही, म्हणजे असं कुठं पण ठेवू शकतो. खूप लाईट लायटिंग खूप स्वस्त आणि छान मिळतात. लायटिंगचं पण दुकान आहे इथे पण आहे त्यांचा काउंटर. बाहेर पण बघू शकता, इथे पण आहे. इथे लायटिंग खूप छान मिळतात, स्वस्त आणि मस्त चांगल्या क्वालिटीची लायटिंग मिळतात. इकडे बघू शकता, इथे आहे राख्यांचं स्टॉल लागले. सध्या रक्षाबंधन येतोय, त्याच्यामुळे राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत. बघू शकता इथे पण खूप सुंदर डेकोरेशन आहेत, मंदिरं आहेत. ते सिंपल मध्ये छान आहे मोराचं पण खूप छान असे आर्टिफिशियल फ्लावरचे शॉप आहे. अ, गणपतीसाठी किंवा आपण रेग्युलर पण यूज करू शकतो अशा आर्टिफिशियल फ्लावरचे सगळे माळा आहेत. तर बघू शकता खूप सुंदर सुंदर माळा आहेत इथे आणि कुंड्या वगैरे पण आहेत. मॅट आहेत, अ, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे मॅट आहेत, बघू शकता.
कलर कलर
कलर कलर मध्ये पण आहेत, ग्रीन मध्ये, येलो मध्ये, व्हाईट मध्ये. अ, इथे पण सगळे पॅचेस, रेडी पॅचेस तयार केलेले पॅचेस आहेत. तर खूप छान अशा मस्त पॅचेस आहेत मोठे मोठे, जे आपण गणपती डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. तर हे सगळे पॅचेस आहेत तयार केलेले. अ, बघू शकता खूप सुंदर सुंदर पॅचेस आहेत. आणि इकडे सगळ्या वेली आहेत, अ, आणि इथे पण सगळ्या वेली आहेत. हे सगळे रेडी पॅचेस आहेत जे गणपतीसाठी आपण डेकोरेशनला जे फुलांचे, फ्लावरचे, आर्टिफिशियल फ्लावरचे जे अ, हे करतात, डेकोरेशन करतात, तर त्यांच्यासाठी एकदम चांगला ऑप्शन आहे ते. बघू शकता खूप सुंदर सुंदर. मेडिकल डिस्ट्रीब्युटर पॉईंट म्हणून एक अ, दुकान आहे. तर इकडे बघू शकता खूप छान असे आर्टिफिशियल फ्लावर आहेत. आर्टिफिशियल फ्लावरचं सगळं अ, छान असे पॅचेस आहेत आणि माळा पण आहेत. जर घ्यायचं असेल तर इकडे या मार्केटला, या दुकानामध्ये तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. इकडे बघू शकता जन्माष्टमीसाठी पाळणे आहेत आणि राख्या पण आहेत, झेंडे आहेत, सगळे होलसेलमध्ये आहेत बहुतेक. बघू शकता भरपूर झेंडे आहेत, राख्या आहेत आणि आतमध्ये याचं पण सामान आहे, गणपतीचं आपल्या आर्टिफिशियल फुलांचा पण सगळं सामान आहे. आणि लॉट इथे बघू शकता, होलसेलमध्ये फुलं पण आहेत भरपूर असे. पाळणे तर बघू शकता, खूप छान असे सुंदर सुंदर पाळणे आहेत. भरपूर फुलं आहेत. हे सगळे होलसेलमध्ये बहुतेक. खूप छान छान असा भरपूर होलसेलचा सामान होता. इथून मी माझ्या गणपतीसाठी थोडा सामान घेतला जे मला लागणार होतं डेकोरेशनसाठी. तर तिथे शूटिंग अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे काही तिथे शूटिंग केलं नाही मी. इथे पण बघू शकता आर्टिफिशियल फुलांचं ग- गंठ्या आहेत, मस्त फ्लावर आहेत. गर्दी बघू शकता किती झाली आज संडे, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे. तीनशे रुपयाला जोडी आहे. फ्लावर मस्त आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत फ्लावर.
ये देखो ये पीला.
साडेतीनशे रुपयाला आहे. हे खूप सुंदर वाटतात, मस्त भरगच्च आहेत. पण तीनशे रुपये जोडी आहे आणि हे पण तीनशे रुपये जोडे आहेत. सहाशे रुपयाला दोन आहेत. हे शंभर रुपये जोडी आहेत.
Bye bye.
दोन माळ्या घेतल्यात मी आणि त्या दोन ग्रीनवाल्या आहेत, या दोन ग्रीनवाल्या आहेत, त्या पण घेतल्यात. पण बघू शकता इथे पण भरपूर आर्टिफिशियल फुलं आहेत. गल्ल्या गल्ल्यांमध्ये बरीच दुकानं आहेत. आतमध्ये दुकानामध्ये पण आहेत, दुकानाच्या बाहेर पण बऱ्याच जणांनी स्टॉल लावलेले आहेत. <laughs> वेलकमचं तर बघू शकता किती मस्त मस्त माळा आहेत. अं, दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत, शंभर दीडशे अशा सगळ्या रेंजमध्ये आहेत. कितीला आहे?
दो सौ अस्सी रुपये जोड़ी.
दोनशे ऐंशी रुपये जोडी आहे. और ये वाली
वो भी सेम.
दोनशे ऐंशी रुपये जोडी आहे पण. और ये वाला दोनशे साठ रुपये जोडी आहे.
दो सौ साठ.
एकशे ऐंशी रुपयाला आहेत सगळे या.
एक सौ अस्सी रुपये.
हे पण एकशे ऐंशीला आहेत.
ये दो सौ रुपये.
हे दोनशे रुपयाला आहेत. हे सगळे दोनशे दोनशे रुपयाला आहेत जोड्या. तीनशे रुपयाला बघू शकता मोगऱ्याच्या, असं वाटते ओरिजिनल मोगऱ्याच्या कळ्या आहेत. मस्त, खूप सुंदर वाटते. रेग्युलर पण घरामध्ये वगैरे छान दिसेल हे. हे सगळं अ, पडदे वगैरे आहेत. पडदे, जे जे पडदे कपडा वगैरे लागतो तर ते आहेत.
कितने काय हो? अकराशे, हा साडेआठशे. आणि ये वाला
सात बाय सात का साइज है.
सात बाय सातचा साईज आहे. हा हे कितने काय? बाराशे रुपयाला आहे. मस्त आहे, मोठं आहे, जास्त काही सजवण्याची गरज नाही हे जर पाठीमागे लावला तर. इथे पण बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे कपडे वगैरे आहेत वेल्वेटचे आणि याच्यात गोल्डन वगैरे. हे आपण गणपतीच्या पाठी वगैरे डेकोरेशनसाठी वगैरे लावू शकतो. तर असे कपडे आहेत, सगळे कपडे आहेत गणपतीचे डेकोरेशनचे. हे कसं आहे?
साडेचारशे रुपये मीटर.
साडेचारशे रुपये मीटर आहे. याच्यामध्ये फ्लावर आहेत सगळे आणि हे सगळे चमकीवाले कपडे आहेत. हे कसे मीटर आहेत?
वो दीदी कौन सा एक पन्नी दो.
साठ रुपये मीटर आहे. इकडे बघू शकता गणपतीसाठी पाठ वगैरे पण आहेत छोट्या मोठ्या साईज मध्ये. कशी पाटा?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये. आणि मोठा साडेतीनशे. आणि ते छोटे मीडियम वाले, मीडियम मीडियम हे
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला मोठे पाट आहेत एकदम आणि वजन आहेत एकदम. अडीचशे रुपये. हा एकशे साठ जसे घेऊ तसे त्याप्रमाणे साईज प्रमाणे आहेत. तर आले तर यांच्याकडे ना पाट नक्की घ्या काकांकडून.
हे चारशे रुपये.
चारशे रुपयाला पूर्ण. किती दाखवा.
एक पत्ता चार
हे बघा पूर्ण आहे तो पूर्ण चारशे रुपयाला येईल. सहा फुटाचा आहे आणि भरपूर म्हणजे भरलेला आहे. आणि फुलं कशी आहेत?
हे चाळीस रुपये डझन, ते साठ रुपये डझन.
ही साठ रुपये डझन. लाल फुलं नाही आहेत गुलाबाची?
गुलाबाचे नाही.
अच्छा, ही कसली आहेत?
ही लड असे शंभर रुपयाला,
अच्छा, ही शंभर रुपये एक. अच्छा, लड आहे म्हणजे ही वेल आहे. आणि हे कसे आहेत?
सत्तर रुपयाला एक बंड.
सत्तर रुपयाला एक. आणि हे काय
हे ऐंशी रुपयाला पाकिट आहे, त्याच्यामध्ये पन्नास पीस आहे.
पन्नास पीस आहे याच्यामध्ये. ऐंशी रुपयाला पॅकेट आहे, पन्नास पीस आहे त्याच्यामध्ये. ते फॉर्म वगैरे फॉर्मचे जे असे बनवतात त्याच्यामध्ये टाक टाकण्यासाठी आहे ते, बघू शकता.
रुपयाला
दोनशे रुपयाला. हा, हे फ्लावर पॉटसाठी आहे, दोनशे रुपयाला आहे. आणि हे कसे डझन आहे?
हे दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन. बरे स्वस्त आहेत मग एकदम. बाहेर तुम्ही बघू शकता दुकानामध्ये साडेतीनशे रुपये आणि यांच्याकडे दोनशे रुपये. गणपती आपले जे डेकोरेशन त्याचे आणि आर्टिफिशियल फ्लावरचे एक फ्लावरचा पण एक मी शॉप एक्सप्लोअर केला. आता मी जे चाललेले आहे गणपतीचा म्हणजे आपले अगरबत्तीचं मार्केट आहे, अगरबत्तीचा शॉप आहे. इथे सगळं अगरबत्तीचा किंवा सगळे पूजेचे सगळे साहित्य मिळतात. तर इथे आले तर तुम्हाला गणपती सगळी शॉपिंग होऊन जाईल. तर आले तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा. फिरून वगैरे सगळीकडे झालेलं आहे. तर इथे थोडा येऊन काहीतरी नाश्ता करते, नाश्ता किंवा जेवण जे काय असेल. इथे सगळा चायनीजचा प्रकार आहे आणि बाकी इथे सगळं नाश्ता पण आहे, वडापाव, भजी वगैरे. तर हे पण आहे, साबुदाणे वडे आहे, गुलाबजामुन आहे, भजी आहे. बघू शकता सगळ्या प्रकारचा नाश्ता वगैरे आहे इथे. तर या मार्केटमध्ये डेकोरेशन, गणपतीचे डेकोरेशन जे मंदिर आहेत, पडद्याचे पडद्याचे पण डेकोरेशन आहे, आर्टिफिशियल फ्लॉवरचे पण आहेत, अगरबत्तीचे पण होलसेलमध्ये दुकानं आहेत. खूप सगळ्या गोष्टी आहेत इथे. ॲक्च्युली काय असतं इथे ते रेग्युलरची दुकानं वेगळे असतात, पण ज्यावेळी सीझन असतात, आता गणपती सीझन आला तर गण सगळं गणपतीचं सगळं सामान मिळेल. दिवाळीत आलं तर सगळं दिवाळीचंच फटाक्यांचं किंवा रांगोळ्यांचं, अजून काय काय जे काही दिवाळीसाठी लागतं ते मिळेल. लग्नाचे सीझन चाललं तर ते हळदीचं, लग्नाचं जे जे वस्तू मिळते त्या मिळेल. असा हा सगळा मार्केट आहे. आता गणपती सीझन चालू आहे, त्याच्यामुळे सगळं गणपतीचं सगळं वस्तू इथे मिळतील. रक्षाबंधन आहे, परत पंधरा ऑगस्ट आहे, त्याचे झेंडे वगैरे पण आहेत इथे. तर गणपतीची शॉपिंग करायची असेल किंवा इतरही कुठली शॉपिंग करायची असेल तर नक्की या उल्हासनगरच्या मार्केटला तुम्ही येऊन व्हिजिट करा. तर इथं मी आता जवळजवळ सगळा मार्केट एक्सप्लोर केला आहे, म्हणजे गणपती डेकोरेशनचा बरीच शॉपिंग पण केली. दोन तीन मार्केट आहे ते मी सेपरेट एक्सप्लोर करणार आहे. आणि जो गणपती डेकोरेशनचा उल्हासनगरचा ब्लॉग आहे तो पूर्ण हा ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये या मार्केटमध्ये काय काय भेटतं ते तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. तर आता मी इथे एका एक रेस्टॉरंटमध्ये आले, चायनीज खाते, थोडंसं काहीतरी खाते आणि त्याच्यानंतर मग कपडा मार्केटला जाते. कपडा मार्केटला बघते का साड्या वगैरे काहीतरी बघते, घेते, नाहीतर मग त्याच्यानंतर मग घरी जाते. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.